गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
अरे सागर, हे सरपंच नुसतंच पाटलाच्या नावाने खडं फोडतं नेहमी. हा, ही रानात आहे का काय?
का?
सगळा काँग्रेस यांच्याच रानात दिसतोय आणि पाटलाला म्हणायचं 10 एकर काँग्रेस आहे रानात.
अरे कुठं दिसतोय का काँग्रेस? होय र, लागण करायची सरी काढून ठेवली या.
अहो, हे काय आहे? आहे का काय? काय सरी काढून ठेवली सगळं पडे, लोकाला नाव ठेवायची काम करा.
बेण्याचे नियोजन चाललंय. सरपंच ती सरपंच आहे, साधा सुद्धा माणूस नाही.
सरपंच की घरी जाऊन ओरडत बसली तिथं, घरी हुडाकतोय, सगळीकडे हुडाकतोय. घरची म्हणले रानात आहे. अरे रानात काय असं काम करता इथं, तेवढं सांगा मला.
लागणीचं चाललंय, लागणीचं चाललंय आणि काय चाललंय?
आ ह्यात असल्यात लागण करताय बे. काय माणसं काय काय बिथाड काय?
आम्ही ती त्यांना आता म्हणत होतो.
अरे पाणी बघ विहिरीत किती ती.
हा? पाणी आव ना नाही,
बुडायचं का पाण्यात?
बियाणं तोडलं की लगेच
खाली मुंडक वर पाय करू दे.
काय पाण्यात काय बुडायचंय होय?
हा?
अहो, काय सरपंच बोलताय राव, नुसतं विहिरीत पाणी धावताय, रानात आहे का काय?
हा?
बियाणं तोडायला लावलंय.
हे?
कुठं बे नाही सगळं कोरडच. अरे काय सागरला का?
विहिरीत पाणी म्हणलं लागण होणारच की.
अहो, कशाची लागण विहिरीतलं पाणी यायचं वरतवर आठवण जायचं नाही तर.
होय सरपंच, आपण काय नियोजन लावलंय का ना 31 डिसेंबरच?
बोला.
जवळ आला 31 डिसेंबर.
हो शेखर, काय तुझ्या का पार्टीन तो
आता माझं काय आलं?
ए अरे सारखा कसा बाप आणि फुकटच खावाय काय माहिती, कधीतरी पार्टी दी.
देतो म्हणला. तर बापाने
हा
अहो तुम्ही एकदा माझी किती वेळा खाल्ली पार्टी?
चार पैसे खर्च केले नाहीत.
कधी? 2022 ला तुम्ही दिली का नाही पार्टी?
2022 ला मी दिली, 23 ला यांनी दिली,
2023 ला मी दिली या, आता 24 ला तो दिली पाहिजे.
24 ला
सागरचा नंबर आहे पण ह्याचा नंबर आहे आता सांगू नको काय.
नाही नाही बापल्या सारखी फुकटच.
सारखंच कसं बापल्या फुकटचं खाताय काय माहिती. हा सागरचा नंबर असला तरी तुम्ही तसंच करताय, मी नाही देणार, मी नाही देणार. मला माहित नाही सरपंच, ह्या वारीने ह्याचीच पार्टी पाहिजे मला.
सागर शेखर 2024 ला तुझीच पार्टी पाहिजे, कारण बापल्या दोघ जण काय एका ताटात बसता का जेवायला?
हा
अहो, किती वेळा खाल्लं पण तरी पण तुम्ही असं तुमचं कसं सारखं.
काय करतात माहितीये का ही?
काय करतात?
एका ताटात का बसते जेवायला माहितीये का? मटांचेच कमी येईल म्हणून.
अयो, काय का बोलतोय सागरला का?
बरोबर आहे सरपंच, बरोबर आहे सरपंच.
आपला लईच गुंड आहे इथं.
आणि काय म्हणतात, आठवड्याला आमच्या घरी पार्टी असते, आठवड्याला. कोणाला घातली?
अरे कोणाला घातले लका?
आज ती चल.
आम्ही नसतो कधी ना, आम्ही गावातली प्रतिष्ठित माणसं, आम्ही नाही.
अरे घातली कोणाला ती सांग.
नुसते कागदाव घालतो काय कागदाव?
कधी घातली?
अरे तसं म्हणाय गेलं ना, सरपंचाचं मेंबरच खाल्लेलं तुमच्या बापलेकाच्या दातात सुद्धा निघलं नसेल अजून. काय?
अरे काय का मला नव्हतं वाटलं का तू पण त्यांची साईड घेशील.
दर काडी, दर काडी तुझ्या दातातलं काढ ना, आम्हाला जेवाय घाल.
हा?
अयो ए शेखर,
अरे असलं
अरे काय
तू ती पुढचं बोलू नको, पार्टी सांगणार का तू?
ए, ए, थांबा, कालवा करू नका ते पण. पार्टीच खायची ना?
खायची
हा,
मग खायची म्हणजे आम्ही तयारच आहे.
मग
दिली पार्टी, दिली.
2025
कधी
ए सागर,
31 डिसेंबरची पार्टी दिली तुम्हाला.
ए थांबा,
ठरलं?
2025 सालची पार्टी नवीन
हा,
ए ए थांबा, दिवस बघू द्या का, थांबा की कुठं उगावलाय?
वर्षाची.
नाही नाही, देतो
उगावलं नाही
उगावला
तुम्हाला पार्टी.
नाही तर मग
हा, दिली पार्टी दिली.
बघ.
काय म्हणते आम्ही पाटील.
बरं, पार्टीला बाप नाही ना यायचा,
एक नंबर झाले,
अहो, माझा बाप येऊ नाही येऊ, तुम्हाला पार्टी मिळण्याशी मतलब.
बाप नाही ना यायचा.
तुम्हाला ते काय करायचं, पार्टी मिळण्याची.
एक नंबर झाले पाहिजे, एक नंबर.
जंगी पार्टी करतो.
सरपंच,
हा
तुमच्या दोघांचे झाले नाहीत ना, अशी पार्टी करतो.
होय सरपंच. अरे गप्पा तुम्ही इथं बघा मी काय आणलंय
ए मेंबर, काय प्रेमपत्र दिले काय कोणी?
सरपंच काय
आई बाजारले का काय?
कशी चिठ्ठी आहे?
तुम्हाला. गबस सांगितले ना, गबस.
बोला का ही दांडगाव शाही कसल्या चिठ्ठी आणतंय दाखवतंय इथं.
हे काय इथं प्रेमपत्र आम्हाला कशात तरी गुंतवू नको.
अयो,
यादी आणली यादी
यादी 31 डिसेंबरची.
काय बोलताय?
आ एक तर मी काय म्हणलं होतं,
कशाची?
सामानाची यादी
अरे
हा पार्टीला लागणार आहे होय.
सरपंच संग बोलताना मध्ये बोलत जाऊ नका, चापटच लावी ना गप.
म्हणजे ही तसलं घरी लाडवर का मेंबर राहणार आहे. हा,
देठवाले आणली.
पाटलाच पोर आहे ते,
ताणू
ऐका की
पाटलाच.
ताणू आणि इथं इथं वाचवाय कोण नाही.
आज पाच काय झालं, सकाळी उठलो झोपीत नाही, डोकं चालवलं, आईला म्हणलं 31 डिसेंबर तर आलाय,
हा हा
म्हणलं TTMM करून टाकाव, पण नाही म्हणलं आधी यादीच करायची.
हा
हा आधी यादीला बसलो मस्त पैकी, कोणाला किती खायची तेवढं खाऊ द्या म्हणलं, आपली पोर इथं.
बघा डोकं, आणि आपण आलोय रानात आणि ह्यांचं डोकं कुठं
दिलदार माणूस, मोठा दिलदार माणूस.
त्यांचं कुठं 31 डिसेंबर वर
आणि ऐका की सरपंच तुमच्या घरी गेलो आणि सरपंच बाई सकाळी बरी काय म्हणती, आला बाबा मेंबर, आज दिवसभर काय सरपंच गावा नाही. आपण ही बी काळजाचा तुकडा आहे सरपंच, द्या ना ठेवा.
फोडकोडच काढलं ना, याला म्हणायचं जीव.
बर जा हे अरे जा की काय तोंडाकडे बघतोय आणखी चिकन बिकन मटन
नाही नाही
आणि तो म्हणलंय ना, तुम्ही पुढची रान आण नका, कळलं ना?
बिटन पुढची म्हणजे
कधी
तुम्हाला खायची मतलब.
नाही तर काय होईल माहितीये का, पितळीभर रसा त्याच्यात एक खडा.
फोडकोन फोडकोन जाम होय.
आम्ही.
ए, ऐक की,
बर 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 बर. माझं पण नाव शेखरच आहे, पाटलाचा पोरगा आहे.
होय.
यादी वाचून दाखवू का? तेवढं आलं आणणार का वस्तू?
हं. ते काय होईल माहितीये का?
आम्हाला रशात हाडू खोड काय लावू नको म्हणजे बरं.
या दिल्या माझ्याकडे वाचून दाखवायची गरज नाही,
नाही नाही
ए सागर, यादी दाखवू का वाचून?
नको.
हा?
वाचून दाखवायची गरज नाही, मी आणतो.
ऐका की मेंबर, मेंबर ऐका की, मेंबर ऐका की, काय होईल माहितीये का?
हा.
शेखर पार्टी देतोय, त्या एका खड्याकडे बघून रश्यातच भाकरी चोरून खावी लागेल. नुसतं त्याच्याकडे बघायचं आणि भाकरी खायची.
बर बर, आता काय करतो मेंबर थांबा
सरपंच, सागरला कोडी माहिती झालं सगळ्या.
नाही खोड बापल्याकाच्या खोडी चांगल्या माहिती आहेत.
थांबा थांबा, कालवा करू नका. मी काय म्हणतो ऐकून घ्या, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हा.
जातो चिकन घेऊन येतो.
बर.
हा
चिकन आणि काय म्हणतोय, बोकडा शिवार आम्ही घालत नाही, बोकडा शिवार पाटील आम्ही बोकडा शिवार.
मोठ राहू दे. हा तुझ्या पण नंबर आहे, तू लय उडी हाण नको, तू बस खाली, तू बस, लय उडी हाण नको.
नाही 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 नाही, आमचं समजून घेते मेंबर सरपंच नाही नाही घेणार.
नाही नाही, स्वतःने कधी आजपर्यंत खाया घातलं नाही कोणाला. ग बस, लय कालवाच करू नको, ग बस.
दे सोडून दे सोडून.
पाटील चिकन वर आला, अवघडच आहे.
तुम्ही काय म्हणला, तुम्ही काय म्हणला, तुम्ही स्वतः काय म्हणला?
चिकन वर तर बोकाड घाल की बाबा
आई मेंबर पटाय पाहिजे. काय म्हणते, बोकडाच पार्टी आमच्या आठवड्याला असती, आठवड्याला. आता काय म्हणते, वर्षातलं एकदा चिकन.
नाही नाही, बोकाड बघाय आहे का ह्यांच्याकडे? बोकाड बघाय.
कोणाकडं?
हा.
हे
आम्ही कशाला पाळू, आम्ही पाळतच नाही.
चिकन तर चिकन
खायचंय का नाही फक्त सांगा.
तुला का
हा ना, हा ना, घेऊ समजून आणू.
नाही.
असली कुठं पार्टी असते होय? आपल्याला तर आवडत नाही.
बोकडाचं खायचंय का?
बोकडाच असतं काय?
आणतो बोकडाचं.
सरपंच.
असू द्या,
ए राहू दे, आणतो बोकडाचं. चल.
नाही नाही, असू द्या, चिकन तर चिकन आण.
काय नसल्यापेक्षा घालतच नाही बाबा कोणाला नुसत्या मोठ्या बाडा यांच्या.
अहो तुम्ही चिकनाच्याच घातल्यात, तुम्ही कुठे मटण घातलं तर खाया दोघांनी पण लागला सांगाय कुचकेवानी बोलाय.
आणि सागर, ए माझ्या नाही नाही,
लोकांचं म्हणलं की मटण पाहिजे का हा
हे पण ऐक की, आम्ही तुमच्या वाणी अशा दबिलक्या नाही ना हाणत.
तो आजपर्यंत कोणाला खाया घातलं नाही.
ती टोपीन ती जॅकेटन, अरे काय ती तारा बापाची आणि काँग्रेसाचा शेती
रुबाब आहे, रुबाब आहे पाटलाचा.
काँग्रेस
तुमची
अवघड आहे बा.
चला
शेती बघा
बर चल
अरे
तुमची.
चल बघू.
तुम्हाला पण
तुम्ही
चिकन तर चिकन, काय लबाडाचं खाता?
काय तुम्ही म्हणताय लबाड, आणि ते काय देणार आहे होईल?
अव सरपंच म्हणतोय ती बराबर आहे. अव त्या लबाडांचं दिलं तर खाल्लं म्हणायचं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का लबाडाचं आमंत्रण खाल्ल्याशिवाय काय खरं नाही?
सरळ आहे की
अयो, मनातली गोष्ट ओळखते आपला.
बोकाड काय सांगतोय? चिकन तर चिकन, काय असेल ते खाऊ राहू दे.
चिकन तर चिकन.
वाटतंय का आनंद?
नाही नाही, त्याचा नाही नियम.
मग मी काय उदाहरण दिलं?
चिकन आणलं तर नाही भारी झालं.
लबाडाचं खाल्ल्याशिवाय खरं धरायचं नाही.
मला नाव ठेवतात काय? नावचा मी पण शेखरच आहे, त्यांची बराबरच जिरावतो. सागर पण त्यांच्याच नादाने बिघडलाय काय? अरे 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 अरे, पार्टीच घालतो खाया तुम्हाला. रुपया खर्च करत नाही पण पार्टीच घालतो तुम्हाला खाया. बघतोच माझ्या पद्धतीने मी काय करायचे.
अय बाई, काय लावलंय ही?
माझ्या दारात कचरा टाकलाय तुम्ही.
तुला कोणी सांगितलं मी कचरा तुझ्या दारात टाकलाय? तू बघितलंय का मला?
मग काय, तुम्हीच टाकलाय, तुमच्याशिवाय कोण टाकणार नाही.
मी आली का तुझ्या दारात? तू बघितलंय का मला तिथं आलेली?
मी बघितलं नाहीत ना.
कशी तू बघितलं?
मग काय,
वा वा, हुशार होते, उचल.
मी नाही उचलला, तुम्हीच टाकला होता म्हणून मी.
चांगली आली माझ्या दारात कचरा टाक. ही माझा नाही बाय कचरा असला.
तुमचाच आहे, तुम्हीच टाकलाय कचरा.
नाही बाय, माझा नाही कचरा. ती उचल तू. तुला कळतं का नाही इथं येऊन टाकलाय लोकांच्या दारात कचरा?
मग लोकांच्या दारात टाकलाय म्हणजे लोकांना कळत नाही माझ्या दारात टाकतात ती.
वा, तू बघितलंय का मला तिथं आलेली? बघितलं का सांग.
माझ्या दारात तुमच्याशिवाय कोणी टाकू शकत नाही, तुम्हीच टाकलंय.
ए चल, मी नाही टाकलेला. आली मोठी माझ्याकडे लगेच. तुला सांगितलं कळतं ना, हा कचरा उचल आणि स्वतःच्या दारात नेऊन टाकायचा. इथं लोकांच्या दारात नाही आणायचा.
काय मी नाही टाकणार, मी नाही टाकणार, मी नाही टाकला, स्वतःनेच टाकलाय माझ्या दारात.
उचल. तू बघितलंय का मला म्हणजे दारात कचरा घेऊन आलेली?
हो, काय चाललंय तुमचं?
आणि उगाच कचरा टाकलाय, कचरा टाकलाय करून माझ्या आळ लावलाय उगा नुसता.
कचरा इथं आणून टाकलाय. आहे ग बस, तूच आणून टाकलाय कचरा, मी बघितलं की तुला.
काय नाही, काय नाही, मी नसते उचलत, तुमचं तुम्ही उचलायचं, मला नाही सांगायचं.
जया, ती पाटलाचं गरदारच आगावे हान बिंदास.
अ मेंबर, काय बोलताय हो तुम्ही?
ते सांगत होतो ताईची सुनलय आगावे हान बिंदास.
तुला सांगती उचल, माझ्या डोक्यात जाऊ नको.
तुमचं तुम्ही उचलायचं.
तुला सांगती एका
अगं पण काय झालंय?
तुम्ही
पक्षात.
काय झालंय?
टाकलाय माझ्या.
उचल.
काय झालंय? काय झालंय?
हे बघा कचरा,
काय झालंय?
या म्हणतात की कचरा मी टाकलाय इथं म्हणून.
तिनं दारात कचरा आणून टाकलाय आमच्या.
मेंबर, तुम्ही समजून सांगायचं ना ह्यांना. भांडणं चालल्यात तर तुम्हाला समजून नाही सांगा येत.
काय
अ ताय, तुमच्या सुनानं कचरा तुमच्या दारातला आणून इथं माझ्या घरात टाकलाय.
ते तू टाकल्याशिवाय त्याने टाकला का?
मी नाही टाकलाय. मी काय इडी बिडी डोक्यावर पडली वे?
कसा टाकला त्याने टाकला?
मी जाते की इकडे काय म्हणतात दादा ह्यांच्या दारात, ह्यांनीच टाकला
तूच टाकलाय आमच्या घरात.
अगं हो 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 हो.
होता म्हणून मी परत टाकला इथं.
हिनं टाकलाय कचरा माझ्या दारात, मी बघितलाय तुला तू टाकलेला. वतून गेली आणि कुशाल थांबली अशी करून.
आतुडवा.
काय तुला मेंबर,
काय मेंबर
अहो मेंबर, तुम्ही
तुम्ही जावा.
तोडवायचं टाकून तुम्ही म्हणताय तुडवा.
तर काय खरं नाही का तुमचं?
आता ही ताई कसले झाले, येरेवरीन बस पाटकुळी असली गत झाली तुमची.
काय काय
हा
समजून सांगायचं.
तुम्हाला हे काय म्हणलं कानात काय सांगितलं तुमच्या?
तुडवा म्हणली ती.
आणि मला पण म्हणलं ताईची सुनले आगावे हाना. काय हो मेंबर,
नाही नाही, मी नाही तसं काय भाऊ म्हणलो.
म्हणजे काय तुम्ही समजून सांगायचं तर तुम्ही भांडणच लावताय जास्त.
नाही नाही, तुमचं असं गत झाली, येरेवळीन बस पाटकुळी असली गत झाली.
हा,
बघा तुमचं तुम्ही बघा.
जावा.
खळी.
जाऊ दे, आपण काय भांडत बसलोय. आपला कचरा आपला आपण गोळा करू, चला.
आतुडवा आयु मिटलं होतं.
काय काय म्हणताय?
काय वा?
काय तुडवायला लावताय?
अहो ताई, तुम्ही बाजूल्या बाजूल्या.
काय तुडवा म्हणताय ना, ऐकतोय की आम्ही.
अहो काय झालंय, आमचं नियोजन ठरलंय पार्टीचं.
हा
तिकडे या शेखरने मस्त पार्टी दिली, तेवढं जेवाय या. ही सांगाय आलं ती माझ्या लक्षात नाही म्हणून मी तुडवा म्हणतो.
चांगलं भांडणाच लावलंय.
बर बर, चालतंय चालतंय.
हा तर
चिकन तर घेतलंय, आता हे सामान एकदा दुकानात नेलं की बिनकाई. राजाभाऊ नमस्कार हो.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
आला बऱ्याच दिवसांना गाठ पडली.
काय चाललंय?
काही सामान न्यायचं होतं.
पहिले पैसे आहेत तो, पहिले पैसे द्या नाही तर मग आता तर रोखणे.
आपण माझं कुठे आहे तवा?
कोणाचं आहे?
आधी मेंबरने सांगितलं या.
लावा फोन त्यांना.
आयला म्हणजे आमच्या विश्वासच नाही का हो?
विश्वासाचं नसताव काय, कसं असतं आता हे धंद्याचं बघता तुम्ही राव.
मग हो राजाभाऊ राव असं नाही राव.
फोन लावा, त्यांनी सांगितलं की तुम्हाला देऊन टाकू लगेच.
हं? लगेच लावतो फोन. काय उग तुम्हाला राजाभाऊ विश्वास नाही राव आमच्या.
लावा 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 लावा.
हे?
विश्वासाचं नाही काय हो, लय अवघड झालंय धंद्याचं.
हॅलो,
हो मेंबर,
हा बोला.
अहो ते दुकानात सामान न्यायला आलतो. राजाभाऊ आहेत त्यांच्या संग बोला.
हो नमस्ते, बोला मेंबर.
काय काय म्हणतोय ती, पटकून देऊन टाका, काय असेल ती लवकरात लवकर त्या पाठवून.
बघा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, त्याकडे यादी असेल ते प्रमाण द्या पटापटा.
बर बर, चालतंय चालतंय, देतो देतो, ओके चालेल.
हा चालतंय, ठेवा ठेवा मेंबर ठेवा. हा बघा हे असं या माणसाने सांगितलं तर. आणि काय करा, ती जसं लिहिलंय ना तसंच द्या, कमी अजिबात त्यात काय करू नका.
काय होतंय सगळं देतो, त्याचा नाही विषय. बर
आता इथं तांदूळ 2 किलो सांगितलाय बरोबर का नाही?
बर,
तिथं 4 किलो करा.
2 किलो नाही की.
अहो 4 किलो बिर्याणीला सेपरेट, पांढरा भात सेपरेट करावा लागेल, पार्टी आहे मोठी त्याच्यामुळं.
बर बर बर, तांदूळ 4 किलो, बाकी सगळं मग 2 पार्टी आहेत का दोन ठिकाणी का?
हा आणि परत हे खाली काय सगळं ती सगळं सामान डबल डबल करा. हा दोन दोन कड करायचे तर हा डबल डबल सामान द्या, द्या पटपट द्या.
बर बर बर, ठीक आहे, चालतंय, पटापटा देतो तुम्हाला.
हा एक तर वैतागल्यात माझ्यावर,
पट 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 पट.
वैतागल्यात माझ्यावर तुम्ही.
बरं, सगळं तुमचं आता यादीप्रमाणे सगळं झालं.
हा दिलं
हा मग आता मी सर मेंबरला फोन करतो किंवा मग मेंबर आहेत ना.
तीन. आता ह्या का ते मेंबरने सांगितलं, मेंबर तुम्ही बघा. पण एक आहे राजाभाऊ पटलं नाही आपल्याला माहिती काय झालंय तुमचा, आपल्या विश्वास नाही राव, आम्ही पाटील माणसं तरी आमच्या विश्वास नाही राव तुमचा.
अहो कसं असतं माहिती का, अहो पाटील 100% बरोबर आहे तुमचं, पण कसं आहे मैत्रीच्या ठिकाणी मैत्री, व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार. असू द्या, तेवढं आपलं मागचं तेवढं करा, हे मी बघू त्यांच्याकडून घेतो.
बर बर असू द्या, करतो करतो ते करतो.
असू द्या, काय परत लागलं तरी नाही हा तेवढं हे करा.
हा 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 अहो तुमच्याकडेच येणार आहे, तुमच्याशिवाय कोण आहे?
अहो 100% 100%.
चला येऊ का?
सर ओके, हा मला बोला पार्टीला.
अहो बोलावणार की मेंबरला सांगतो की फोन करा तुम्हाला.
चालतंय चालतंय, ओके ओके.
चालतंय हा चला तू. हा होय तर काही नसता.
कांदा बिंदा घ्या चिरून, नुसतं इकडे तिकडे का बघू. हा
सागर
हे कशाचा काळपाना ह्याचा सगळा.
सगळ्याला काय इथं पण भाकरीचं काय आप्पा, भाकरीच नाही इथं.
शक्कर भाकरी नाही आणल्या होय.
भाकरी मला ते चिकन आणि सामान आणायला लावलं तर आणलं.
आता येडा बेडा हे कायला का शेखर, पार्टी म्हणल्या भाकरी नसती का?
तुम्ही आणायचे नव्हते होय?
अरे पार्टी देतात म्हणजे कोण देत पार्टी? सगळं त्यांनीच करायचं असतं का आम्ही?
आयला अवघडच झालं गाड्या, हे मेंबरच्या सामानामुळे झालं सगळं,
पार्टी तुझी ना आम्ही भाकरी आणायच्या का?
काय मी चिठ्ठी लिहून दिली ती सगळी, काय त्यात लिहून देऊ का? भाकरी अर्धा किलो लिहू का? लिहू का सांग मला तू.
ए मेंबर एक मिनिट थांब.
हा नाही नाही लिहून देऊ का सगळं तुला?
अवघडच झालं.
भाकरी नसल्या आणल्या ना तर बेकरीतनं पाव घेऊन यायचं जा रश्यावर भाक.
ए पाव नाही, पार्टीला पाव असतात वय.
ए पाहुणे तसलं सांगायचं नाही सरपंच, या पाटलाच्या पोराकडून पार्टी
म्हणजे
आयला अवघड.
घ्यायची आज फुल.
नसल्यापेक्षा बरं आहे ना त्या.
ओ बर थांब थांबा थांबा, भाकरी जाऊन आण तुम्ही.
आपण नवीन वर्षाचं तुम्ही पाव खायला जाताय.
आण
जा
आणतो आणतो,
आण आण बाबा पटकेच लवकर काय असेल ते.
जा बाबा पटकीने.
अरे आणतो बाबा आण.
नसल्यापेक्षा बरं आहे ना भाकरी नसल्या तर पाव खाल्ला.
नाही नाही मेंबरने असं आता लिहून देऊ का बाजरी अर्धा किलो, अर्धा किलो असं लिहून देऊ का? नाही नाही भाकरी अर्धा किलो लिहू का तुला? माहिती मला तूच सांग आता, तुझं लय गुडघ्या दुडघ्या करतो ना पाटलाचा.
अर्ध निर्ध कुठं असते, असली कुठं पार्टी असली होय तेव्हा.
जाऊ दे, गेलाय आणाय.
आपली कसली होती आपली?
आपले घ्या का आपण चिरलंय का? घ्या धुवून बिवून पाणी घ्या मेंबर.
ए आपली मेंबर आपली कसली होती?
चला अहो आपलं नाद आहे का?
मग एकच नंबर.
अहो घ्या की पाणी धुवून घेऊ पटक्याने.
चला सपना, चला बाय, झालं असेल काय आता.
हा झालं असं उरकलं असं. अहो, मला पण माहिती नव्हतं, त्यांचा फोन आला तेव्हा मला कळलं, म्हणलं आता चला.
हा मी म्हणलं चल बाय सपनाला सांगावं, आत्याला सांगावं.
जया ताईंना घ्यायचं होतं, आणायला पाहिजे होतं त्यांना.
हा यो झाला असेल, तू म्हणली झाला असेल. आणि अजून फिरायचं चाललंय होय.
अजून तर चिकनच चाललंय चिरायचं ह्यांचं.
हा आप्पा कधी
व्हायचं
होईल होईल की काय
व्हायचंय? कधी?
आम्हाला तर वाटलं झालं.
झाल्याशिवाय काय करायचं?
आता आम्हाला वाटलं झालं असेल म्हणून म्हणलं चला बोलावलंय आपल्याला जाऊ.
आता एक काम करा, उठा आणि जावा.
आता मदत करा तुम्हीच.
म्हणूनच म्हणलं उठा आता.
करतो करतो आम्ही, तुम्ही उठा.
बर बर चालते चालते करा तुम्ही.
मग काय आता करावंच लागल की, अजून झालंच नाही म्हटल्यावर काय.
आपा द्या पटक्याने त्यांच्या हातात.
जरा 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 जरा.
हा
उठा.
ए, बघू द्या, चला उठा आपलं.
जावा आता आम्ही करतो, जावा जावा आम्ही करतो आता.
ताई, ओ ताई,
हा
अहो ती सागरने भाकरी सांगितलं.
भाकरी मला काय म्हणलं नाही तर भाकरीच नाही सांगितलं.
हो तुम्हाला काय सांगितलंच नाही होय?
कशी आहे भाकरी?
पार्टी आहे तिकडं.
पार्टी आहे बाई, मला नाही सांगितलं.
हो आणि सगळे आहेत की, सपना आहे, ताई आहेत, सगळे आहेत तिकडं.
होय होय, मलाच नाही सांगितलं फक्त.
अहो सांगितलं भाकरी, मला म्हणला भाकरी जाऊन घेऊन ये घरनं.
बर बर, किती द्यायच्या भाकरी मग
आता पार्टी म्हणलं 20-25 भाकरी लागतील.
एवढ्या?
हो आता सांगितलं तेवढं,
मला तर काय म्हणलं नाही तर कशा द्यायच्या आता भाकरी एवढ्या?
आता सांगितलं आता करावं तर लागतील तुम्हाला, आमचा विश्वास नाही होय तुमचा.
हाय की हाय तुमचा विश्वास आहे, पण एवढ्या भाकरी सांगितल्या किती जण आहे ती?
मग आता सांगितलं त्याने, अहो लय 15-20 जण आहेत.
होय बर बर,
हो तेवढं करा, आम्ही माघारी येतो.
मला पार्टीला सांगितलं नाही, एवढ्या भाकरी करायला लावल्या ते. बघतेच आता त्यांना आल्यावर, त्यांच्याकडे बघतेच आता. मला एवढ्या भाकरी करायला लावल्या ते.
हाताचं बी निघाला तुमच्या मान.
अहो काय पण पाटलाच्या पोरांना नाव काढलं पण नाही.
ए एक नंबर एक.
एक नंबर नाव ठेवलं सरशी पार्टी तर झाली 2024 ची.
मग काय,
जाऊ द्या 25 ला बघू सागरकडे.
मग काय, हा धरा पाणी प्या. एक नंबर पार्टी
एक नंबरच
मानलं पोराला.
हे, एक नंबर. चला आता निघू. चटा आणते ती दोघं तपली ती, आपल्याला काय करायचे.
शेखर आणि हे निकी तुझी तू भांडी घरी.
काय हितलं आहे तुमचं?
ए अरे त्या पायताच कसा तू आमच्याच घरनं नेले तू भांडी.
पाटील आहे मी पाटील.
कुठला पाटील?
हा शेखर पाटील. हे काय वहिनी घासतात ती भांडी इथंच.
जा हे एवढी भांडी तर घासून
हो काय,
भांडी एवढी भांडी घासायला पार्टीला मला नेलं नाही, भांडी घासायला ठेवलंय व्हय.
मग आता घासतो
मी काय मालकरीण बिलकरीण दिसते का काय तुम्हाला? इकडे तिकडे जायचं, पार्टी करून यायचं, इथं भांडी घासायला द्यायची मला.
आवतात.
मला इथनं सांगितली होती आणाय.
तर भांडी बी आणल्या तर घासायला, अजून भाकरी बी माझ्याकडनं करवून नेल्या त्या.
शेखर भांडी मान्य केली आमच्या घरनं आणली आणि भाकरी आमच्या घरीच होय.
हो. मग आता तूच सांगितलं की भाकरी घेऊन ये घरनं, मग म्हणून मी आलो.
काय अरे तू का आमच्या,
माझ्याकडनं भाकरी नेल्या त्यांनी, भाकरी माझ्याकडनं बी बनवून नेल्या ते.
तुमचं बघा बाबा हे माझं काय नाही बाबा, तिकडं बघा.
मी काय मोलकरीण आहे का काय? भांडी बी मला घेऊन.
अरे पण तुला कोणी सांगितलेले भाकरी बनवा?
आणि ते सांगत आलं की म्हणलं की सागर ह्यांनी सांगितलंय म्हणून.
थांब आता त्याच्याकडेच बघतो, थांब त्याच्याकडे बघतो. शेखर कर.
हा एक नंबर झाली. मला वाटलं पाटलाचं पोरग देतोय का नाही, पण एक नंबर पार्टी गेली.
नाही नाही, मस्त मस्त.
राहिल्या होती शेवट भाकरी पण आणून दिला, पण कस काय काय कळणार मला तर बाबा.
भाकरी घरी पार्टी तिकडे.
हा, एक नंबर झालं ते, एक नंबर.
अवघड आहे त्याचं.
मी घेऊ का दगडी?
टेन्शन नाही अजिबात. असं बापाला बी फसवायचा आणि पोरगा आता पण काय आपल्याकडे आला
त्याच्या कोणी एक पार्टी, ह्याच्या कोणी एक पार्टी. मस्त मस्त पोराचं.
विषयच नाही, फिरतच नाही, विषय नाही.
ए शेखर
हा?
काय झालं? ह्याला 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 सुट्टी नाही आप्पा.
मी काय केलंय? मी काय केलंय?
नाही सरा तुम्ही काय झाला?
काय झालं, काय झालं, काय
मित्र मित्र म्हणतोय, माझ्या पाटणी चित्र काढतोय.
का?
काय झालं?
अहो काय मी काय पार्टी दिली का नाही तुम्हाला?
हा दिली दिली की पार्टी.
मग पार्टी जोरात झाली का नाही?
अरे तू खरं ते बोल की काय झालंय ती.
मग आपा भांडी आणायची होती, आमच्या घरी नव्हती भांडी,
हा
बरोबर आहे.
बारकी होती, मग ह्याच्या घरनं आणली.
काय चुकलं तेव्हा?
हा कुठली तरी भांडी.
त्याला काय असतं?
बर भांडे आणू द्या.
हा
माझे माझ्या बायकोची भांडणं लावल्यात, भाकरी माझ्या घरनं आणल्यात करून पार्टीला.
मी काय भांडण? मला तिथं काय सांगितलं ह्याने? सागर आपा थांबा, आपा ऐकून घ्या की मेंबर.
पार्टी ह्याची मेंबर
मला ह्यो काय म्हणला,
पण काय झालं?
आमच्या वाले तुम्हाला हसा येते.
ह्यो काय म्हणला, ह्यो काय म्हणला, भाकरी घेऊन ये म्हणला का नाही तिथं आपा तुमच्या समोर?
अरे भाकरी घेऊन ये म्हणजे तुझ्या घरनं का आमचे?
मग मला तवाच सांगायचं ना.
मला वाटलं ह्याच्याच घरनं सांगितलं.
सरपंच मला सांग,
ए ऐक सागर ऐक, त्याचं काय चुकलं? त्याला काय वाटलं तू भाकरी सांगितली म्हणजे तुझ्या घरनं सांगितली भाकर असं त्याला
हा,
म्हणजे पार्टी आमची होती का आमची?
वाटलं. आता नसू दे, पण नाही ना त्याला काय वाटलं माहिती का की बाबा तू आता भाकरी, आता मी सांगितलं सरपंच भाकरी घेऊन या, सरपंच कोणाच्या घरनं?
मग भाकरी तू कोणी सांगितली? हा
माझ्या घरनं आणणार ना, असा विषय या.
बरोबर आहे.
परत तुम्ही तर सांगायच नाही की तुझ्या घरनं भाकरी घेऊन ये.
हा ह्याच्या डोक्यावर फाळत पडलाय.
आपण आप्पा तुम्ही जर पार्टी देता तर तुम्ही भाकरी तुमच्या घरनं आणणार का आमच्या घरनं आणणार?
अरे पण मला काय, आपण एकत्रच आहे,
जे जे पार्टी त्याच्या घरनं.
काय त्याला कळलं.
आणि मग हे नाही माझ्या घरनं आणायचं काय संबंध?
अहो राहू द्या,
पार्टी एकत्रच आहे आपले म्हणल्यावर.
गपकी थांब की व्हायच, गरीब थांब की व्हायच, का लगेच मारतो या गरीब पोर गेला का चांगलं दिसतंय का तू येड्याने करतोय पार्टी बिर्टी एक नंबर
एवढी चांगली पार्टी
राहू द्या ना,
दिलेला का
राव
झालंय, जाऊ द्या, चाल व्यवस्थित झालंय, चाल
चालतंय चल येड्यावानी एवढं करावं.
तुम्ही म्हणताय म्हणून.
जाऊ दे मुर्दा.
हा सागर
एवढी पार्टी भारी झाली आणि तुम्ही बारक्या पोराने वाटताय.
काय सागरला कळलं तर पाहिजे ना रागा.
आणि मग आप्पा कोणाला राग येईल की माझ्याच बायकोला सांगितलं नाही म्हणजे.
कशाचा राग येईल तुमच्या
जाऊ दे मरू द्या.
त्याचा गैर, अरे सागर, अरे त्याचा गैरसमज काय झाला बिचाराचा की बाबा तो सांगितले भाकरी म्हणून तुझ्या घरनं आणली त्यांनी.
अगोदर ते भांडण.
अरे मेंबर तुम्हाला हसा येत होता.
आज पण विचारायला का?
आणि तू आहे ना तू शेखर, पण तुला मी सांगायला लावलेलं माझ्या बायकोला, पण काय आप्पा
हो तुम्ही बारक्या पोराने कशाला बांधताय? मी देतो तुम्हाला, चला चहा पाणी मस्त पैकी करू, चला
चला पळ
चल
दुकानात.
अयो आप्पा तुमच्या घरी जायचं होय?
हो चला ना. तुम्हाला चहा पाणी मस्त पैकी शिरा बिरा बदामी शिरा करू.
ए सरपंचाच्या घरी आज नाश्ता बिस्टा मस्त पैकी.
बदामी शिराच करतो मस्त पैकी, तुम्ही
चला काय राव येडा असतोय.
तिथं दुकानात होय?
भिवूच नका.
होय?
या या, चला द्या चहाचं सामान, साखर, चहा
तिथं दुकानात होय.
साखर किती?
पावडर या.
5 किलो द्या सरपंचाच्या नावाने.
काय ते
ह्याच्यात कशाला बांधताय? हे द्या की डायरेक्ट
किती ह्या किलो देऊ का पुढं?
पुढा द्या की डायरेक्ट.
पुढा द्या.
हा चहा पावडर द्या आणि दूध पुडा द्या.
चहा पावडर किती?
सरपंच आहे इथं.
शिरा बिरा करा देऊ का बदाम बिदाम काय
दूध पुडा देऊ का?
हा घे की
हा हा करा करा.
लागतं घ्या,
ते ही बी घे की आपल्याला फरसाना,
फरसाणा घेऊ, काय तुम्हाला लागेल ते घ्या, तुम्ही नका
ते
दूध पुडा 2
काळजी करू नका.
ओके बस बस.
नाही तर बाद झालं, जाऊ दे एवढं सांग
बस बस झालं.
बस का?
किती झालं
82 रुपये आले.
बरं? काय करायचं बिलाचं?
मांडून दे की तुमच्या नाव.
मांडून ठेवा.
खाता नसेल होय. एवढा मोठा माणूस सरपंच.
खाता आता कशाला राव खाता एवढ्यासाठी?
नाही ठेवा मांडून राव, काय राव आमची आबरू
बरं
ठेवा ठेवा
घालवता का
उद्या द्या, उद्या द्या, उद्या.
ठेवा.
उद्या?
मग तुमचं काय झालं पार्टीचं? ते पैसे द्या की तेवढं.
कसलं पैसे
तुम्ही फोन केलता राव मला.
राजाभाऊ? पण काय मला कळा ना तुमचं कोण
हा ते आलता ना जोडदार तुमचा राव. हे काय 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 हे काय चालतं बघा.
सामान कालचं नेलेलं पार्टीच.
अरे पण पार्टी तुझी,
हा तुमचा फोन आलता राव,
पार्टी तुझी, सगळं तुझं.
असं कसं काय, असं कसं काय?
आपण मी फोनवर काय म्हणलं, सगळं काय असं चिठ्ठी या देऊ तेवढं त्याच्या नावाने मागितलं होतं.
तुमचा फोन आलता राव. अहो चिठ्ठी म्हणजे राव त्याचं 550 रुपये झाले.
हो राजाभाऊ तुमच्या पुढे बोललं का नाही ती?
एक तुम्ही फोन केलता राव मला, असं नाही.
अहो पण राजाभाऊ मी नुसतं म्हणलं काय असेल ते या
द्या म्हणलं का नाही ती?
अव एक तर ऐका, एक तर
देव असते मी मिटवा, दुसरं काय नव्हतं म्हणलं मी.
तुम्हीच मला म्हणला की याद घेऊन जा.
त्याला काय हो का
असं नाही, एक तर त्यांच्याकडे पहिले
असू दे असू दे, आमच्या घरलं तुम्ही फोन केलता ना आजच होत.
बर मी देतो काय असेल ती, राहू द्या बघतो त्याच्याकडे आता.
बर
तर तू धर पटकी त्याला, धर धर धर.
थांबा थांबा थांबा
नाही सोडा पण सोडा सोडा. अहो दुसरं कुणाचं पोरग जरी असतं तरी सोडलं असतं, पाटलं तर पोरग त्याला सोडायचंच नाही.
अरे पण
जाऊ दे मरू द्या, काय
नाही नाही
पैशासाठी भांडणं करू नका तुम्ही.
त्यांचं
पैशाचा विषयच नाही. आता डबल देतो, डबल पार्टी सांगतो, पण ह्याला सुट्टी द्यायची.
जावा गपचिप जा, पण भांडणं काय करू नका.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून गप बसतोय, नाही तर मग बघू.
पैसे 2 दिवसांनी द्या, पण भांडत जाऊ नका.
हा चला.
चला चला, मी तुम्हाला नाश्ता पाणी चहा काय चहा जरा बिरा करून
नंतर 2 दिवसांनी पैसे बरं का मेंबर, नंतर द्या.
चालतं चालतं.
लावतो तुम्हाला.
आपण त्यांना सांगा समजून.
हा, सांगतो की उधारी त्यांची तेवढी द्या पण. अरे हो हो, थांबा. ए, शेखर इकडे इकडे.
सोडा सोडा. बर नाही नाही, ये, ये.
अरे ये नाही, काय करत ये.
अहो सरपंच मारत्याला राव ते.
नाही काय.
नाही काय करत, मी आहे ना, तुला काय करायचंय?
आता
एवढे राव चांगली पार्टी दिली आणि माझ्या मागे लागले दोघं पण.
नाही, खरंच पार्टी एकदम खास झाली होती.
एक नंबर पार्टी झाली बुवा. बस त्याने दुकानात माझं नाव आणलं, पण जाऊ द्या त्यासाठी काय.
बर जाऊ दे, मरू दे.
आपण पार्टी काय केली राव मेंबर?
नाही नाही, एक नंबर केली.
हा
चिकन कुठं आणलं होतं चिकन?
चिकन खरं सांगू का?
मग खरं तर काय खोटं सांगतोय?
अवघडच झालंय आता. अहो सरपंच, ती आणि त्या अण्णांचा जोडीदार नाहीत व्हय, ती कोंबड्या कापते ती चाचा.
हा हा हा
चे हा.
आता काय झालं तर मी सकाळी चिकन आणाय त्यांच्याकडेच गेलतो.
बर.
मटनच घ्यायचं होतं, पण मटन काय नव्हतं, मग चिकन म्हणलं घ्यावं आता काय काहीतरी आपलं पार्टीला नियोजन.
हा.
आपण ते काय झालं, ते ह्याच्यात रोग आला कोंबड्यांना.
हा बर, मग तो
हा.
मग ते चाच्यांनी काय केलं, कोंबड्या मेल्या होत्या त्यांच्या,
काय केलं? हा
10-12 कोंबड्या मेल्या होत्या.
हा
मग ते चाच्यांनी अहो
ए, नका मला मेलेल्या कोंबड्याचं मटण घातलं काय?
थांबा राव, ऐका की
रोग घातलेल्या.
बरं, थांबा, ऐका राव.
राव, ऐका की 2 मिनिटं ऐका की राव सरपंच,
ऐका गे सरपंच,
हा बर, काय झालं?
तुम्ही तवर लगेच कावताय राव.
थांबा ना, काय म्हणते ते. काय झालं?
ते चाचा चाललं होतं घेऊन टाकून द्या,
बर बर.
आणि पिंजऱ्यात कोंबड्याच नव्हत्या.
हा मग
मग आता मटणच आपल्याला नव्हतं, अर्जंट तर पाहिजे होतं. चाच्यांना म्हणलं देतेच का आपण.
लोक ह्याने मेलेल्या रोगाच्या कोंबड्या कसं काय?
अरे ह्याला दाराला का हाणा?